चंदनं समर्पयामि. हरिद्राकुङ्कुमं सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. हे फुलवायचं. ओम द्वार देवताभ्यो नमः. ऋतुकल्भो पुष्पं समर्पयामि. धूपं आघ्रापयामि. दीपं दर्शयामि. फुलांना त्या पानावरच्या साखरेला तीनदा पाणी फिरवायचं. ओम सत्येंद्रव्रते प्रसिञ्चयामि. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा. ज्या कोणी बाकी सेवेकरी, पहिल्यांदा ताई जातील, नंतर तुम्ही जातील आणि बाकी सगळे आतमध्ये. तसं कलश ठेवायचा, चौरंगावरती महाराजांची मूर्ती ठेवायची, इकडे तोंड करून आपल्याकडं, आणि दोन वरणाने दोन कोपऱ्यात दोन ठेवले तरी चालतं. आपला सरपंच उजवा पाय. ताराबलं देव देव विद्याबलं देव लक्ष्मीपदे देवीं स्मरामि. ओम दत्तात्रयाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्. श्री स्वामी
समर्थ महाराज की जय.
महिला एका साईडला नाही या महिलांचा पाठ भास असतो कधी पण.
अरे तो उजवा टाक, तो हा महत्वाचा आहे उजवा. सोनाराचा डावाच असतो येड्या. टाक उजवा पाय. मला शिकवतो का? हा?
ते बी महाराज.
माईक घेऊन घ्यायचा तो. Mike, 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 mike.
पूजा गृहाण श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. दोन दाणे अक्षताचे चौरंगावरती व्हायचे. स्नानार्थं समायुक्तं आसनं देवदेवेषु प्रीत्याय प्रतिगृह्यतां श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. आसनाध्यक्षतं समर्पयामि. महाराजांच्या दोन्ही पायाला एक पळी पाणी व्हायचं. भक्त्या समर्पितं देवं. आता म्हणजे सेंटरचं आहे ना गंध, सेंटरचं बोट. श्रीकटांचनं दिव्य गंधाळि सुमनोहरं विलेपनं श्रेष्ठं चंदनं प्रतिगृह्यतां श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. विलेप.
लोक किसी त्रास देता नहीं, किसी को काटता नहीं, लोग विनाकारण मारते लोग.
श्री स्वामी समर्थ. जाफ्राबाद येथे आज श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये स्वामी समर्थांच्या प्राणप्रतिष्ठेची कार्यक्रम पार पडलाय. खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रम झालाय आणि स्वामी समर्थ या केंद्रामध्ये आज कार्यक्रमाची सांगता महाप्रसादाने होणार आहे. श्री स्वामी समर्थ.
लागतील त्यांनी गुरुचरित्रासाठी किंवा इतर कोणत्याही साहित्यासाठी माझे संपर्क साधा. सर्व साहित्य तुम्हाला उपलब्ध होईल. या ठिकाणी मामा जर आले तर.